काही दलित उद्योजकांमार्फत मुख्यमंत्र्यांच्या कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन, तर सामाजिक न्यायाच्या निधीला संरक्षण दिल्यास आम्हीही कृतज्ञता व्यक्त करू, दलित समाजाच्या प्रतिक्रिया. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन काही दलित नेत्यांच्या वतीने करण्यात आलं होतं. तर सदर महापुरुषांचे पुतळे आणि काही मुठभर लोकांना न्याय दिल्याची जाहिरात मुख्यमंत्री करत आहेत. अशी जाहिरात करण्याऐवजी सामाजिक न्यायाच्या निधीला कायद्याचे संरक्षण द्या, आम्हीही आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करू, अशी प्रतिक्रिया रिपब्लिकन विद्यार्थी सेना मराठवाडा अध्यक्ष सचिन निकम यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातल्या सामाजिक न्याय विभागाच्या बजेटमध्ये दरवर्षी सरकारमधले काही प्रतिनिधी दरोडा घालण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे जो सामाजिक न्याय विभाग दलितांच्या उत्थानासाठी निर्माण केलेला आहे त्या सामाजिक न्यायाची संकल्पना पूर्णपणे धुळीस मिळवण्याचं काम विद्यमान सरकारनं केलेलं आहे. ज्या ज्यावेळी राज्याचे अर्थमंत्री अजित पवार हे अर्थ खात्याचा कारभार घेतात त्या त्यावेळी सामाजिक न्याय विभागाच्या बजेटमधून मोठ्या प्रमाणात दरोडे करून, चोऱ्या करून ते बजेट खिळखिळ करण्याचं काम राज्य शासन करत असतं. औरंगाबाद शहरामध्ये मुख्यमंत्र्याचा जो सत्कार होत आहे त्या सत्काराबद्दल मला एवढंच सांगावंसं वाटतं की मुठभर लोकांना काही योजनांचा लाभ मिळाला तर त्याची जाहिरात करायची आणि त्याच्या बदल्यामध्ये स्वतःचे सत्कार करून घ्यायचं, असा जर धोरण मुख्यमंत्र्यांचं असेल तर निश्चितपणे या धोरणाचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. आज राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात मागासवर्गीय समाजाचे प्रश्न प्रलंबित आहेत. आज काल परवा जसं सुप्रीम कोर्टाकडून दलितांच्या आरक्षणाचं अबकडं असं वर्गीकरण केलं जातंय आणि त्याच पद्धतीनं सातत्याने मागासवर्गीयांच्या योजनांवरती घाला घातला जातोय, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आज घडीला राज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे. बार्टीच्या माध्यमातून मिळणाऱ्या फेलोशिपचं आंदोलन मागच्या 3-4 वर्षापासून धगधगत आहे आणि अशी परिस्थिती असताना राज्याचे मुख्यमंत्री तुटपुंज्या योजनांची घोषणा करतात आणि दलितांच्या काही लोकांना हाताळशी धरून जर स्वतःचा सत्कार करून घेत असाल तर निश्चितपणे राज्याच्या लोकांना हा मूर्ख बनवण्याचा धंदा आहे आणि आम्ही याला बळी पडणार नाही.